नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. या ठिकाणी आपल्याला समोर पत्र दिसत आहे. टी ई टी संदर्भातील इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा जो मागचा आदेश होता तो आदेश रद्द करण्यात आलेला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांनी दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला टी ई टी संदर्भातील शासन आदेश रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत. हा आदेश ओ बी सी प्रवर्गातील आश्रमशाळातील शिक्षकांना टी ई टी परीक्षेबाबत लागू असलेल्या अटी व प्रक्रिया यासंबंधी महत्त्वाचा होता. संबंधित प्रकरणावर विभागीय स्तरावर आलेल्या पत्रव्यवहार व अभ्यासानंतर शासनाने अंतिम निर्णय होईपर्यंत सदर आदेश लागू न ठेवण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. याचा अर्थ काय आहे तर दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आदेश आतासाठी रद्द ठरला आहे. पुढील निर्णय शासन स्तरावरून येईपर्यंत संबंधित प्रक्रिया थांबविण्यात आली आहे. शिक्षक व आश्रमशाळा व्यवस्थापन यांच्यासाठी हा महत्त्वाचा तात्पुरता निर्णय आहे, कारण टी ई टी बाबत लागू असलेल्या अटींवर थेट परिणाम होऊ शकतो. ओ बी सी प्रवर्गातील आश्रमशाळांमध्ये कार्यरत अनेक शिक्षकांवर टी ई टी बाबत अट लागू करण्याबाबत मागील काही महिन्यांपासून गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. पुनर्परीक्षण, पात्रता परीक्षा बंधनकारकता याबाबत विरोधातील निवेदने व चर्चा सुरू होती. त्याच संदर्भात आदेश शासन स्तरावर पुनर्विचारासाठी थांबवण्यात आल्याने शिक्षकांना तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.